मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी आज आलेली आहे बॅड न्यूज. तर ही जे बॅड न्यूज आहे ही ऐकून महिला संतापतील किंवा नाराज पण होणार आहे. तर थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल की जे लाडकी बहीण योजना आहे, 1500 रुपये हप्ता होता तो वाढून 2100 रुपये करण्यात येणार आहे असं म्हटलं जात होतं. पण अदितीताई तटकरे यांनी स्वतः जे कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे की 2100 रुपये मिळणार नाही, आम्ही सध्या 1500च रुपयाचा हप्ता देणार आहोत, असं स्वतः अदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे. तर कित्येक महिलांना हे योग्य वाटते किंवा अयोग्य वाटते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि पैसे टाकणे सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांचे पैसे आले असेल फेब्रुवारी प्लस मार्चचा हप्ता, तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की मला पैसे आलेले आहे. आणि ज्यांना नाही आले त्यांनीसुद्धा सांगायचं आहे. आमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी आम्ही लाडक्या बहिणींची मदत करू. कुठे पैसे अडकले असेल तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही सांगत आलेलो आहोत. तर चला महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये देणार आहोत असं ते म्हटलेले. आणि त्यानंतर ते इलेक्शनच्या वेळी ते बोलले, अगर आमची सरकार सत्तेत आली तर आम्ही 2100 रुपयाची वाढ करणार आहोत असं म्हटलं होतं. पण अजून पण वाढ झालेली नाही. आणि गेल्या 2 दिवस अगोदर, 1-2 दिवस अगोदर जे कॉन्फरन्स झालेलं त्यामध्ये अदितीताई तटकरे हे स्वतः म्हटलेले आहे की 2100 रुपये वाढ आम्ही सध्या तर करणार नाही आहोत. एक वर्षापर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणीला 1500च रुपये मिळणार आहे. त्यानंतर एक वर्षानंतर आम्ही बघू कधी वाढ करायची. आणि त्या संदर्भात जे उपमुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री आहे अदितीताई तटकरे, हे सगळे मिळून एक मीटिंग वगैरे होईल आणि त्या मीटिंगमध्ये ते डिसाईड करतील की कधी 2100 रुपये वाढ होणार. पण आता सध्या एक वर्षापर्यंत तुम्हाला 1500च रुपये मिळणार आहे हप्ता. तर ह्या गोष्टीवर खूप सारी टीका करण्यात आलेली आहे. म्हणजे ते बोलले होते की इलेक्शन झाल्या झाल्या जे रिझल्ट येईन आणि आपली सत्ता आली तर आम्ही लगेच तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता देणार असं म्हटलं गेलं होतं. पण अजूनसुद्धा त्यांनी 2100 रुपयाचा हप्ता दिलेला नाही. आणि अदितीताई तटकरे स्वतः म्हटले की आता तर पैसे 2100 रुपये मिळणार नाही आहेत.
तर नक्कीच तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटतं किंवा काही असेल प्रश्न तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर असेच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्कीच रोजचा रोज तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कित्येक महिला आपले व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. प्लीज करा, कारण तुम्ही सबस्क्राईब करतात, कमेंट करतात, ह्या गोष्टीने आम्हाला मोटिवेशन भेटतं आणि त्या मोटिवेशनच्या रिलेटेड आम्ही डेली असे नवीन नवीन काही ना काही व्हिडिओ आणायचा प्रयत्न करतो आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.